नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी सांगणार आहे आपण घरच्या घरी कमळासन कसं बनवू शकतो याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी आज सांगणार आहे. जर तुम्हाला असं सुंदर कमळासन बनवायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण कमळाचा बेस तयार करून घेणार आहोत. तर मी इथे दहा बाय दहाचा बेस तयार करणार आहे. तर इथे मी मेजरमेंटमध्ये एक एक इंच वाढवून घेतलेला आहे, कारण तो शिलाईसाठी लागणार आहे. दहा प्लस एक असं टोटल अकरा अशी मी लेंथ घेतलेली आहे बेसची. आता आपण कमळासाठी जो सर्कल असतो तो कट करून घेऊया. इथे मी सात बाय सातचा सर्कलसाठी कपडा घेतलेला आहे. मेन मेजरमेंट सहा बाय सहा आहे. आपण शिलाईसाठी एक इंच मार्जिन ठेवलेला आहे म्हणून इथे सात बाय सातचा आपण कपडा घेतलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मेजरमेंट करून कपडा कट करून घ्यायचा आहे. हे आसन मी कलश किंवा समई ठेवण्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे मी छोट्या साईजमध्ये बनवणार आहे. इथे आपण असा कट करून घेतलेला आहे कपडा, त्याची व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची. मी ते चार पदरी घडी घातलेली आहे. इथे मी साडेतीन इंच असं मेजरमेंट घेतलेले आहे. आता गोलाकार देण्यासाठी मी या पट्टीचा यूज करते. तुम्ही पण अशी पट्टी यूज करू शकता. या पट्टीचे भरपूर फायदे आहेत, जे की आपण गळा डिझाईन करण्यासाठी किंवा बाही कट करण्यासाठी याचा उपयोग तुम्ही करू शकता. ही पट्टी तुम्हाला इझिली कोणत्याही स्टेशनरी दुकानामध्ये भेटून जाईल. याची प्राइस फक्त चाळीस किंवा पन्नास याच्या दरम्यानच आहे. तर आता माझं मेन फॅब्रिक कट करून झालेलं आहे. तर आता मी ते अस्तर कट करून घेणार आहे. मेन फॅब्रिक असं अस्तराच्या वरती ठेवायचं, आणखीन अस्तर कट करून घ्यायचा. इथे मी मेन फॅब्रिक हे वेल्वेटचं घेतलेलं आहे आणि अस्तरसाठी प्युअर कॉटनचा अस्तर यूज केलेला आहे. व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आहे कपडा.
इथे बेससाठी मी अस्तर कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे अशा पद्धतीने अस्तर कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपले संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर आता आपण कमळाच्या पाकळ्या पाकळी कट करून घेऊया. पाकळी कट करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा साध्या कागदावरती पाकळीचा आकार असा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे उंची चार इंच घेतलेली आहे, आणखीन रुंदी अडीच इंच अशी घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता मी हे मार्किंग पट्टीच्या साहाय्याने जोडणार आहे. तुम्ही ही पट्टीचा यूज करू शकता. पट्टीने रेषा मारल्याने स्ट्रेट रेषा येतात, आपल्या पाकळीचा आकारही खूप छान येतो. तर आता मी ही दुसरी पट्टी घेतलेली आहे, जी की पाकळीचा आकार देण्यासाठी मी यूज करणार आहे याचा. तुम्ही पाहू शकता इथे अगदी किती सोप्या पद्धतीने या एका पट्टीमुळे किती काम सोपं होऊन जातं आहे. आता मी हे कट करून घेणार आहे. तर इथं माझे कमळाची पाकळी कट करून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे. तरी कागदावरती कट केलेली पाकळी मी आता अस्तरवरती ठेवून अस्तर पण कट करून घेणार आहे. तुम्ही असंच मेन फॅब्रिकवरती कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही अगदी अशा सोप्या पद्धतीने कमळासनची कटिंग करू शकता. आता हे कट केलेले कमळासन कसे शिवायचं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. आणखीन तुम्हाला जर असं कमळासन ऑर्डर करायचं असेल तर मी तुम्हाला लिंक देईन, तुम्ही ऑर्डर करू शकता. मी कमेंटमध्ये टाकून ठेवेन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन. आणखीन अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. मेन पॉईंट म्हणजे पाकळ्या किती लागणार आहेत, तर जेवढे आपण बेसची साईज ठेवलेली आहे म्हणजे अकरा इंच, तितक्या आपल्याला पाकळ्या लागणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.